बाळूमामाच्या नावानं चांगले. बाळू माझ्या मामा निघाला धनगराचा मेळा. बाळू माझ्या मामा निघाला धनगराचा मेळा. हसत खेळत गेला कोलवडी गावाला. हसत खेळत गेला कोलवडी गावाला. भंडारा दिला व माझ्या मामाने लयाला. भंडारा दिला व माझ्या मामाने लयाला. बाळू माझ्या मामा निघाला धनगराचा मेळा. बाळू माझे मामा निघाला धनगराचा मेळा. हसत खेळत गेला कोलवडी गावाला. हसत खेळत गेला कोलवडी गावाला. खोबर वाटीव दिली मामाने खायाला. खोबर वाटीव दिली मामाने खायाला. बाळू माझे मामा निघाला धनगराचा मेळा. बाळू माझे मामा निघाला भक्ताचा यो मेळा. हसत खेळत गेला कोलवडी गावाला. मेंढर राखीत गेला कोलवडी गावाला. गोंगाडी दिली माझ्या मामानी बसाया. गोंगाडी दिली व माझ्या मामानी बसाया. बाळू माझे मामा निघाला धनगराचा मेळा. बाळू माझे मामा निघाला धनगराचा मेळा. बाळूमामाच्या नावानं चांगले. बाळूमामाच्या नावानं चांगले. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगले. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद. सर्वांना नमस्कार. जय बाळूमामा. येळकोट येळकोट जय मल्हार. बोल शिव मल्हारीचा येळकोट येळकोट घे. बाजी बाबा महाराज की जय. हनुमंत महाराज की जय. गोपाळ महाराज की जय. बडेबाबा महाराज की जय. वेताळ महाराज की जय. बोल लक्ष्मी आईचं चांगले. आई राजा उदे उदे. येडूसरीचा उदे उदे. बोल बाण माता की जय. आश्रम सोबतचं चांगले. राहिले साले देवाचं चांगले.